नांदेड येथे एस टी कष्टकरी जनसंघातर्फे चालक दिनानिमित्त विभागीय कार्यशाळा एस टी बस चालकांचे सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बिल्लोरी आगाराचे इंगळे डीडी यांच्यासह उपस्थित आदी चालकांचा सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी कामगार अधिकारी लक्ष्मीकांत गवारे यांनी एस टी बस चालकांच्या का कार्याला सलाम करून त्यांच्या कार्याचे कौतुक केले. तसेच एस टी कष्टकरी जनसंघाचे विभागीय अध्यक्ष रामदास पेंडकर यांनी आपले विचार व्यक्त केलेत.
सर्व चालक बंधू आणि भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बसची संपूर्ण धुरा सांभाळून मोठ्या हिमतीने, जिद्दीने, कष्टाने हा चालक पाठीमागे असलेल्या सर्व प्रवाशांना सुरक्षित स्थळी ने आण करण्याचं महत्त्वाचं काम त्यांनी करत असतात. वाढलेल्या या रहदारीमध्ये बस चालवणं तेवढं सोपं न नसतावेळेस देखील आपल्या कुशलतेने सुरक्षित प्रवाशांना ने आण करण्याचं महत्त्वाचं काम त्यांनी करत असतात. त्यांचे कष्ट आपल्याला सहजासहजी समजून येत नाही. ऊन, वारा, पाऊस, रात्रंदिवस यांची पर्वा न करता त्यांनी सतत प्रवाशांची ने आण सुरक्षितपणे ने आण करण्याचं काम त्यांनी करत असतात. त्यांचं आज प्रवाशी कडून, जनतेकडून त्यांचं मनबल मनोबल वाढवण्यासाठी म्हणून चालक डे हा ठरवलेला आहे. चालक दिनाच्या या यांना सर्वांना सर्व कर्मचाऱ्यातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
एस टी कष्टकरी जनसंघाचे विभागीय सचिव तोटावर यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी गणेश कळसे, विभागीय कार्यशाळेतील मेकॅनिक विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. A M P news, Nanded.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.